नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा बांधकाम कामगारासाठी मिळणार 10,000 रुपये आणि भांडे किट. या दिवशी बघा खात्यामध्ये जमा होणार आहेत आपल्याला 10,000 रुपये. कसे जमा होणार आहेत काय बघा, यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. जर अर्धवट व्हिडिओ पाहिला तर आपल्याला यामध्ये काही समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 10,000 रुपये आणि भांड्याचे जे काही किट आहे बघा ती आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि भांड्याची किट आपल्याला घरपोच मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याने आपल्या कष्टकरी नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाद्वारे बघा राज्यामधील बांधकाम कामगाराच्या आर्थिक सहाय्य देण्यासाठी एक विशेष योजना या ठिकाणी चालू करण्यात आली बघा. ही योजना म्हणजेच महाराष्ट्र बांधकाम कामगार योजना, जी राज्यामधील लाखो कामगारांच्या जीवनामध्ये या ठिकाणी सकारात्मक बदल घडवून आणायचे लक्ष ठेवते बघा. या योजनेची सुरुवात 18 एप्रिल 2020 रोजी करण्यात आली होती. त्यासाठी एक विशेष ऑनलाईन पोर्टल म्हणजे वेबसाईट या ठिकाणी आपल्यासमोर आहे बघा, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेत. या ठिकाणी ही तयार करण्यात आलेली बघा. या पोर्टलच्या माध्यमामधून राज्यामधील बघा बांधकाम क्षेत्रामधील सर्व कामगारांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. विशेष म्हणजे हे पोर्टल कामगारांसाठीच विकसित करण्यात आलेले बघा, जेणेकरून बघा त्यांना सहज आणि सोप्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेता येईल. तर या योजनेअंतर्गत राज्यामधील पात्र कामगारांना 2,000 रुपयापासून तर 5,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली जाणार आहे. ही रक्कम बघा कामगाराच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहे. परंतु केवळ ही आर्थिक मदत एवढ्यापुरतीच योजना मर्यादित नाही, तर या पोर्टलच्या माध्यमामधून बघा महा BOCW या पोर्टलच्या माध्यमामधून राज्यामधील कामगारांना अनेक इतर सुविधा आणि लाभसुद्धा मिळणार आहेत. यामध्ये काय काय असणार आहे बघा, आरोग्य सुविधा, शिक्षण सहाय्य, कौशल्य विकास कार्यक्रम इत्यादींचा सुद्धा समावेश असणार आहे. तर पहा, या योजनेची व्याप्ती लक्षात घेता ही योजना राज्यामध्ये विविध नावांची ओळखली जाते. कामगार सहाय्य योजना, महाराष्ट्र बांधकाम कामगार योजना, त्याच्यानंतर महाराष्ट्र कोरोना सहाय्य योजना इत्यादी बघा या ठिकाणीचे नाव आहेत. विशेषपणे बघा कोरोना महामारीच्या काळामध्ये या योजनेने अनेक कामगारांना या ठिकाणी दिलासा दिला. या काळामध्ये बघा 12 लाख बांधकाम कामगारांना या योजनेअंतर्गत आर्थिक मदत करण्यात आली होती, जी त्यांच्यासाठी बघा जीवनदायीसुद्धा ठरली होती. तर आता या योजनेचा लाभ कसा घ्यायचा याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहेत. सर्वप्रथम आपल्याला इच्छुक कामगारांना या वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे बघा, mahabocw.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन स्वतःची बघा या ठिकाणी रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी करायचं आहे बघा. यामध्ये नोंदणी केल्यानंतर आपल्याला बघा आपला मोबाईल नंबर वगैरे टाकल्यानंतर आपल्या या ठिकाणी बघा नोंदणी होणार आहे. नोंदणीपूर्वी बघा कामगारांनी स्वतःची पात्रता तपासून घेणं महत्त्वाचं आहे. बघा आपल्याला काय काय कागदपत्र लागत आहेत ते या ठिकाणी पाहून घ्या सगळ्यांनी. या ठिकाणी जर पाहिलं तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. कामगाराचं वय बघा 18 ते 60 वर्षादरम्यान असलं पाहिजे. कामगाराने किमान 90 दिवस बांधकाम क्षेत्रामध्ये काम केलेलं असलं पाहिजे. कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी असणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे.
यासाठी कोणकोणते कागदपत्र आपल्याला पाहिजेत? तर या ठिकाणी आधार कार्ड लागतं, त्याच्यानंतर हयात असलेलं प्रमाणपत्र लागतं, राहण्याचा पत्त्याचा या ठिकाणी पुरावा लागतो, वयाचा पुरावा लागतो, शिधापत्रिका म्हणजे कुपन आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे, ओळख प्रमाणपत्र पण पाहिजे, मोबाईल नंबरसुद्धा पाहिजे, 90 दिवस कामाचं प्रमाणपत्रसुद्धा पाहिजे आणि आपल्याला फोटो पण लागतील बघा, पासपोर्ट साईजची फोटोसुद्धा या ठिकाणी पाहिजे. या सर्व कागदपत्रांची डिजिटल प्रत तयार ठेवल्यास ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुलभ होणार आहे. तर बघा, आपल्याला या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन नोंदणी कशी करायची ते बघायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला बघा या वेबसाईटवर जायचं आहे बघा आणि याला होमपेजवर वर्कर्स पर्यायावर क्लिक करायचं, त्यानंतर वर्कर्स रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. नवीन पेजवर आपली जी काही पात्रता आहे बघा ती आवश्यक आपल्याला माहिती भरायची बघा. आपल्या जी काही इलिजिबिलिटीवर क्लिक केल्यानंतर पात्र असेल तरच नोंदणी फॉर्म आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. नोंदणी फॉर्ममध्ये सर्व आवश्यक आपल्याला माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. आवश्यक ते कागदपत्रे अपलोड करायचे आहेत आणि शेवटी सबमिट बटनावर क्लिक करून आपला फॉर्म या ठिकाणी नोंदणी पूर्ण करून सबमिट करायचा आहे फॉर्म. आणि बघा, या सोप्या पायऱ्याद्वारे कोणताही पात्र कामगार सहजपणे या ठिकाणी नोंदणी करू शकतो. नोंदणी यशस्वी झाल्यावर कामगाराला एक नोंदणी क्रमांक मिळेल आणि हा क्रमांक पुढील व्यवहारासाठी महत्त्वाचा असतो, म्हणून तो जपून ठेवणेसुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. या योजनेचं महत्त्व जर पाहिलं तर अनेक पातळ्यावर प्रथम बघा, ही योजना बांधकाम क्षेत्रामधील कामगारांना आर्थिक सुरक्षितता प्रदान करते. बांधकाम क्षेत्र बघा अनियमित आणि अस्थिर स्वरूपाचं असतं, कधी कधी काम मिळतं तर कधी कधी नाही मिळत. तर अशा परिस्थितीमध्ये ही योजना कामगाराला एक आर्थिक सहाय्य किंवा आर्थिक आधारसुद्धा देते. थोडक्यात जर पाहिलं तर महाराष्ट्र बांधकाम कामगार ही योजना राज्यातील लाखो कामगारांसाठी एक वरदान ठरली आहे. ती केवळ बघा आर्थिक मदत देत नाही तर कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करते आणि या योजनेचा यशस्वी अंमलबजावणीमुळे राज्यामधील बांधकाम क्षेत्राचं स्वरूप बघा बदलण्याससुद्धा मदत होणार आहे आणि कामगाराचे जीवनमानसुद्धा या ठिकाणी सुधारणार आहे अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. तर या योजनेचा संपूर्ण फायदा मिळवण्यासाठी कामगारांनी सुद्धा पुढाकार घेणं खूप आवश्यक आहे. त्यांनी स्वतः माहिती घेऊन नोंदणी करायची आणि या योजनेमध्ये पुरेपूर लाभ घेणे महत्त्वाचं आहे. तसेच बघा, स्थानिक प्रशासन, स्वयंसेवी संस्था आणि कामगार संघटना या योजनेच्या प्रचार आणि प्रसारामध्ये सक्रिय सहभाग घेतल्यास या योजनेचा लाभ अधिकाधिक कामगारांपर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायची, जेणेकरून तुम्हाला बघा अशीच महत्त्वाच्या योजनांची माहिती या चॅनलवर तुम्हाला मिळत जाणार आहे.